बापूचं सिद्धीचं.
देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून आयुष्यमान भारतच्या माध्यमातून देशातील सर्व नागरिकांना मोफत सुविधा, आरोग्य सुविधा मिळण्याच्या उद्देशाने आयुष्यमान भारत कार्ड काढण्याचे काम सुरू असून कराड तालुक्यामध्ये, शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून, कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून कराड तालुक्यातील सर्व नागरिकांना आयुष्यमान भारत हे कार्ड काढून देण्यात येत आहे. आज या आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून मोफत आरोग्यसेवा मिळणार आहे. तसेच बाराशे नऊ हजारावरती या आयुष्यमान भारतच्या माध्यमातून उपचार होणार आहेत. आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी शहरातील प्रत्येक वार्डामध्ये, बूथमध्ये जाऊन कार्यकर्त्यांनी आयुष्यमान भारत कार्ड काढून नागरिकांना द्यावं व त्यांना त्याचा लाभ मिळावा अशा सूचना केल्या. त्यानुसार प्रत्येक बूथमध्ये, वार्डमध्ये आमचं कार्य सुरू असून आज महात्मा फुले नगर बुधवारपेठ येथील काही लाभार्थ्यांना आयुष्यमान भारत कार्डचं वाटप या ठिकाणी आज आम्ही करत आहोत. धन्यवाद.